Então श्री दत्त। ओम साई अवधूत आनंद मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आपण ऐकत आहात हिरण्यधर्भ कथा ब्रह्मांड नायकाची म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहे असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा श्री स्वामी समर्थ कथा पाच श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला या कथेमध्ये लेखकांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीलेचे वर्णन केले आहे चला तर आपण आता या कथेस सुरुवात करूया आता आपले कथानायक आहे से श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपादाला माहित होतं की राज शर्मा आणि सुमती राणी पहिल्या दोन्ही अपत्यांच्या बाबतीत दुःखी असल्यानं आता त्यांना श्रीपादांचं खूप कोड कौतुक करायचं होतं ब्रह्मांड नायकास वाढवण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर होती अगदी लहानपणापासून श्रीपादांना आपले आजोबा श्री बापण्णाचारुईंची ओढ होती कारण त्यांना माहीत होतं की आपले आजोबा हे एक अत्यंत पुण्यवान जीव आहे पूर्वसुकृतानुसार त्यांना आपलं म्हणजेच श्रीपादांचं जास्तीत जास्त सानिध्य मिळणार आहे आजोबाही काही कमी नव्हते त्यांनाही हे माहीत होतं की आपला नातू श्रीपाद हा अलौकिक विभूती अवतार आहे इवल्याशा श्रीपादास कडेवर घेऊन आजोबा फिरायचे आजोबांनी बाल श्रीपादाच्या तळपायावरील चिन्हांना बघायचा खूप प्रयत्न केला होता परंतु जेव्हा जेव्हा ते श्रीपादाचे इवलेचे तळपाय पाहात तेव्हा तेव्हा त्यातून प्रसवणाऱ्या लक्ष सूर्यांच्या तेजाच्या प्रकाशानं त्यांचे डोळे लिपून जायचे त्या प्रकाशामुळे काहीच प्रकाशा दिसायचं नाही त्यामुळे श्रीपादाच्या तळपायावरील चिन्हांना बघायचा योग त्यांना बराच काळ आलाच नाही श्रीपाद श्रीवल्लभ बालकावस्थेत देखील अतिशय परिपक्व आणि सर्वज्ञ असल्यासारखे बोलत असे त्यांचं सर्वज्ञान सर्व व्यापकत्व सर्व शक्तितत्व त्यांच्या वागण्या बोलण्यातून प्रतीत होत असे आपले आजोबा बापन्नाचार्युलू यांनाही त्यांनी तन्मय अवस्थेचा अनुभव दिला होता गावातल्या अनेक लोकांना त्यांच्यामध्ये विविध देवतांची दर्शने होत असत गावातल्या अनेकांना त्यांनी अनेक अडचणींवर मार्गदर्शनही केले होते आणि त्यांची व्यथा दूर केली होती श्रीपाद श्री वल्लभांची कोणावर आणि कशी कृपा होईल हे कोणीही सांगू शकत नसेल अनेकांना ते स्वतःच्या पुढील जन्मातील घटना सांगत आणि त्या जन्मात समोरील मंडळींची योजना देखील सांगत असत एवढंच नव्हे तर या जननी श्रीपाद बरोबर त्यांचा असलेला संबंध त्यांच्यावर केलेली कृपा याची देखील त्यांना ते आठवण करून देत असत आश्चर्य म्हणजे त्यावेळी त्या, त्या व्यक्तींची ती विवक्षित स्मृती जागृत होत असे हा देखील एक चमत्कारच म्हणावा लागेल श्रीपाद श्रीवल्लभांनी बालवयातच अनेकांचे दुर्धर रोग आणि व्याधी बऱ्या करून त्या लोकांना यातना व क्लेशमुक्त केलं होतं श्रीपाद हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला समस्त पिठापुरात नाना चमत्कार घडवू लागला सगळ्यांनाच आता ठाऊक झालं होतं की राजशर्मांच्या घरी साक्षात ब्रह्म उतरले आहे आता श्रीपाद आठ वर्षांचा झाला होता राजशर्मा आणि सुमती राणीनं त्याचा व्रतबंध निश्चित करण्यासाठी आजोबा बाप्ना चार्युलूंना उत्तम मुहूर्त पाहण्यास सांगितलं मुहूर्त ठरला मौंजी बंधनासाठी सगळे जमले सर्वत्र घाई गडबडीचं वातावरण होतं आज काहीतरी असामान्य घडणार असं आजोबांना म्हणजेच बापन्ना चार्युलूंना सारखं वाटू लागलं मौंजी बंधनाचा मुहूर्त आला राजशर्मांना साक्षात परमात्म्यास गायत्री मंत्राची दीक्षा द्यायचं परमभाग्य लाभलं बाल श्रीपाद सोंग आणून कुर्यात सुधा मंगलमचा गजर झाला अक्षता डोक्यावर पडताक्षणीच श्रीपादाने चारही वेद म्हणण्यास सुरुवात केली ही घटना पाहून सगळेच दिर्मुख झाले सारेच अतर्क अवाक करणारे होते आजोबा बापणचारु मात्र गालातल्या गालात हसत होते त्या दिवसापासून श्रीपादाची कीर्ती चारही दिशास वाढू लागली त्या अष्टवर्षीय श्रीपादाकडून ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यास सर्वसिद्ध योगी महात्मा पिठापुरास येऊ लागले श्रीपाद प्रत्येकास त्याच्या योग्यतेप्रमाणे सर्व समजावून देत असे आपल्याकडे ज्ञानाच्या अमर्याद अमृत घटातील काही ना काही ज्ञान कण देऊन तो ऐकणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांच्या काळात अनेक जण आपल्या आध्यात्मिक बौद्धिक किंवा ऐहिक शक्तीमुळं अहंकारी आणि उन्मत्त झाले होते त्या जोरावर ते सर्वसामान्यांना त्रास देत असत अशा वेलप्रभू प्रभू महाराज वेदसंपन्न पंडित दंडीस्वामी आदींचं श्रीपाद वल्लभांनी गर्वहरण तर केलंच पण त्यांच्या जीवनाला सुयोग्य वळण देखील लावलं बंगारप्पा सारख्या अतिदुष्ट व्यक्तीला देखील महाराजांनी क्षमा करून भविष्यात त्याला भोगाव्या लागणाऱ्या नरक यातनांपासून मुक्ती दिली त्यांच्या या सर् बंगारप्पा सारखा निगरगट्ट दुष्ट खजिल झाला एवढंच नव्हे तर महाराजांचा अंकितही झाला श्रीपाद आता सोळा वर्षांचा झाला होता इकडे सुमती शब्द विसरून विवाहाची योजना आखू लागली एके दिवशी राजशर्मा आणि सुमती राणीने श्रीपादास बोलावला त्याच्या विवाहाबद्दलचा आपला प्रस्ताव मांडला श्रीपाद हसला आणि म्हणाला आई माझं वचन आठव बरं मी सोळा वर्षांपर्यंत तुमच्या संगी राहून नंतर ते ठर जाईल असं सांगितलं होतं आता ती वेळ आली आहे मला द्यायची तयारी कर सुमती राणी रडू लागली आणि म्हणू लागली श्रीपादा तुझे दोन्ही भाव एक अंध आणि एक अपंग तूच आमच्या जीवनातील एक आशेचा किरण आहेस तेव्हा असं करू नकोस श्रीपादानं आईचं सांत्वन केले आणि आपली अमृतमय कृपादृष्टी आपल्या भावंडांवर टाकली तत्क्षणी अंधभावाच दिसू लागले आणि लंगडा भाऊ चालू लागला आईचे अश्रू पुसत श्रीपाद म्हणाला आई माझं कार्य वेगळं आहे तुझे दोन्ही पुत्र आता चांगले झाले आहेत तुम्हा अभयतांचा सांभाळ करण्याचं आपलं कर्तव्य ते योग्यरित्या बजावतील आता मात्र मला जाऊ देईल राजशर्मा सुमती राणी श्रीपादांचे भाऊ बहिणी आजोबा बापन्ना चार हिलू सारे जण श्रीपादास पोहोचवण्यास हो पिठापुराच्या रेशीपर्यंत आले त्या सर्वांना शुभाशीर्वाद देऊन श्रीपादानं जंगलाच्या दिशेनं चालवण्यास प्रारंभ केले श्रीपादास तीर्थाटन करावयाचं होतं किंबहुना निरनिराळी पावनक्षेत्रे श्रीपादाच्या चरणकमलांच्या स्पर्शासाठी आतुर झाली होती श्रीपादानं थेट काशी गाठली विश्वनाथ त्यांची वाटच पाहत होता गंगेच्या आनंदाला पारावर नाही राहिला श्रीपाद गंगेवर स्नानास गेले असता गंगा उत्सुक होऊन चरणस्पर्शासाठी पुढं पुढं सरसर येऊ लागली श्रीपाद स्नान संध्या आटोपून विश्वनाथाच्या भीतीस गेले काही दिवस काशीस निवास करून नारायणाच्या विनंतीस मान देऊन त्याने बद्रीनाथ गाठला तिथून केदारेश्वर केले जगन्नाथाची हाक ऐकून जगन्नाथपुरी वर केला त्यानंतर श्री मल्लिकार्जुनास भेटून संचार करत पूर्वनियोजित कृष्णेच्या पावन परिसरात कुरवपूरला आले कुरुहट्टी या छोट्या खेड्याजवळ कृष्णा नदीत एक नैसर्गिक बेट तयार झाला आहे या कुरगुड्डी बेटाचीच श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या वास्तव्यासाठी निवड केली तेच कुरखपूर श्रीपाद श्रीवल्लभ या बेटावर राहायला लागले पायात दिव्य खडावा कटीला कोकिन व मेखला काशाय वस्त्रांकित काया हातात कमंडल गळ्यात रुद्राक्षांची माळ कपाळावरील भस्म मस्तकावरील जटाभान कमळाप्रमाणे उत्फुल्ल लोचन आणि मंद व आश्वासक मनोहर वदन असलेली अशी ही राजस्मृती रोज सकाळी नियमानं गंगेवर जाऊन स्नान संध्यादी अन्निक उरकून एका मोठ्या शिळेवर सूर्यनमस्कार घालायची ती दगडाची शिळाही मृदू होऊन त्यांचं सान्निध्य स्वीकारायची त्यामुळं या शिळेवर श्रीपादांच्या अष्टांगाचे छाप उमटले रविदास हा रजत श्रीपाद श्रीवल्लभांचे कपडे धुत असेल त्याच्या नियमित आणि भावभक्तीपूर्ण सेवेवर खुश होऊन त्याला पुढील जन्मी राजा होशी असा श्रीपादांनी आशीर्वाद दिला रविदासाला त्यांच्यासह पुढील जन्मातही राहण्याची इच्छा बघून त्याला पुढील जन्मात भेटण्याचं वचन दिले श्रीपाद श्रीवल्लभ एकाच वेळी तीन प्रकारचं चैतन्य धारण करत असो त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने स्पर्श नसेल ते हिरण्यगर्भाचे चैतन्य शरीर शिवपार्वतीचे चैतन्य शरीर पद्मावती व्यंकटेशाचे चैतन्य शरीर यांना एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांचे अतीत श्रीपाद श्रीवल्लभ असे आणखी एक दिव्य शरीर धारण करत असत हीच प्रभूंची योगमाया वैष्णवी माया, माया आणि हेच त्यांचं चिदंबर रहस्य देवीच्या दशमहाविनतेबद्दल श्रीपादांनी वर्णन करताना सांगितले आहे की काली हे देवीच्या दशमहाविनतेतील प्रथम रूप आहे महाकाली ही समस्त विद्यांची आदिदेवता आहे तिचं द्वितीय रूप तारा हे आहे ही सर्व दुःख हरण करणारी मोक्षदायिनी आहे तृतीय स्वरूप चिरिनमस्ता आहे हे गोपनीय रूप आहे दशमहाविद्येचे चतुर्थ रूप षोडशी माहेश्वरीचे आहे ही मृदुहृदयी आणि अतिदयावान आहे पाचवरूप रूप भुवनेश्वरी आहे सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहे सहावरूप रूप त्रिपुरभैरवी आहे हे महाकालास शांत करणारं रूप आहे सातवं रूप धुमावती देवीचं आहे हिला शरण जाणाऱ्या प्रत्येकाचं संकट हरण करून ती भक्तांना कृपाशीर्वाद देते दशमहाविद्येतील आठवं रूप बगलामुखी देवीचं आहे ऐहिक पारलौकिक देश समाजाचं अरिष्ट निवारण करण्यासाठी या देवीची आराधना केली जाते नववं रूप मातंगी देवीचं आहे मनुष्याचं गृहस्थ जीवन सुखी करून त्याचा पुरुषार्थ सिद्धीस नेण्याचं काम ती करते दशमहाविद्येतील दहावरू कमलालया मातेचं आहे ही सुखसमृद्धी प्रदायिनी आहे श्रीपाद वल्लभांनी अनघा ही दशमहाविद्या स्वरूपिणी असून ती आणि तिचा प्रभू अनघ म्हणजे साक्षात श्री दत्तप्रभू यांची अर्चना केली असता अष्टसिद्धींची प्राप्ती होते असे सांगते श्रीपाद श्री वल्लभांनी स्त्री पुरुषांना संबोधन करताना साधकांनी आपल्या हृदयात भगवंताचं नाम रूप भरून सदाचार वृत्तीनं आपली विहित कर्म करावीत आपल्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या योगी आपल्या पूर्वीच्या पापांचा क्षय करावा आणि त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा करता भाव स्वतकडे न घेतल्यास त्या कर्माचं शुभफळ प्राप्त होतं असं सांगितलं कुरपुरातील एका ब्राह्मणाची पोटदुखी दूर करताना त्याला श्रद्धाभावानं नामजप करण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर त्याची पोटदुखी पूर्ण बरी झाली त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले की या कलियुगात वाक्दोषांपासून मुक्त होण्यासाठी नामस्मरण हा एकच मार्ग आहे जे भक्त अतिशय मनस्फूर्तीनं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करतील त्यांना मी सहजपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करेन आपल्या मनातले भाव वाणीच्या रूपानं बाहेर पडतात म्हणून आपल्या वाणीप्रमाणे आपलं आचरणही शुद्ध असावं पवित्र असावा नामस्मरण हे सुलभ साधन आहे त्यानं पवित्र कर्म करण्याची बुद्धी उत्पन्न होते कुरवळपूर या गावात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता त्याच्या पत्नीचं नाव अंबिका त्याची अपत्य जगत नसत त्यामुळं ते दाम्पत्य दुःखी होत खूप नवसा सायासानं तिच्या पोटी पुत्र जन्मला परंतु कालांतरानं अंबिकेच्या लक्षात आलं की हा जन्मलेला पुत्र मतिनिंद आहे मूर्ख आहे त्याचं विद्याभ्यासात मुळीच लक्ष नसेल तो जात्याच धूढ होता गावात उनाडक्या करून रोज कलागती घरी आणत असे त्यामुळे रोज ब्राह्मणाचा मार खात असे पुढं किरकोळ आजारानं निमित्त होऊन ब्राह्मण मरण पावलं अंबिका चिंतेत होती कुरगपुरातील लोक तर तिची करू लागली मूर्खपुत्र पदरी असल्याने अंबिकेला जीव नकोसा झाला होता पित्याच्या मृत्यूचा त्या वाढ मुलावर यत्किंचितही परिणाम झाला नाही जीवाला वेताहून ती कृष्णे देहत्याग करण्यास सिद्ध झाली इकडे श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या पुढील अवताराचा व्यूह रचला होता श्रीपाद श्रीवल्लभ रोज प्रातःकाळी स्नानसंध्यादी कार्यासाठी गंगेवर जात असत एके दिवशी सकाळी श्रीपाद गंगेवर आले असता त्यांनी ब्राह्मण स्त्री अंबिका आणि तिच्या पुत्रास श्रीपादांनी हाक मारून त्या दोघांना जवळ बोलावले आणि आशीर्वाद दिले अंबिका सांगू लागली महाराज हा मूर्ख पुत्र पदरी आहे आम्ही दोघही आता जगू शकत नाही आम्ही जीव देण्यासाठी गंगेवर आलो आहोत निदान पुढच्या जन्मी तरी आपल्यासारखा सुलक्षण पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्यावा श्रीपादांनी तिला शनिप्रदोष व्रताचा विधी सांगितला आणि ते व्रत आचरण करण्यास सांगितले श्रीपादांचा आशीर्वाद मिळाला त्यांची कृपामय अमृतदृष्टी त्या मूर्ख ब्राह्मण पुत्रावर पडल्यामुळे तो त्वरित चतुर्दश विद्या प्राप्त करता झाला अंबिकेच्या आनंदाला पारावर राहिला नाही श्रीपादांनी अंबिकेत सांगितले तू पुढच्या जन्मात करंजनगरीत वाजसनी शाखेच्या ब्राह्मण वंशात अंबा भवानी घशील तुझ्या पोटी मी स्वतः जन्म घेईल तथा असतो अंबिकेस फारच आनंद झाला नमस्कार करून आपल्या पुत्रासह ती नगरीत परतली ते वर्ष इसवी सन तेराशे बावन्न होते श्रीपादांची ख्याती आणि ज्ञानाच्या कीर्तीचा अडंका आता सर्व दूर झाला होता श्रीपादांनी आता अवतार कार्य संपवण्याचे ठरवले श्रीपाद आपली रोजची स्नान संध्या गंगेवर उभे होते गंगा ही आता श्रीपाद श्रीवल्लभांच्या आगमनाच्या प्रतीक्षेत आतुर होते आता ती वेळ आली होती सर्व जगावर जमलेल्या सर्व जणांवर नजर टाकून श्रीपादांनी आशीर्वाद दिले आणि गंगे शिरीन ते निजानंदी गुप्त झाले अश्विन मध्य द्वादशीचा दिवस होता जो पुढील गुरुद्वादशी म्हणून विख्यात होणार सर्व जमलेले लोक गरजले श्रीपाद विजय असो श्रीपाद श्रीवल्लभांचा विजय असो श्रीपाद श्रीवल्लभांचा विजय असो श्रीवल योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून पिठापुरी प्रकटले योगी कुरपुपुरी योगीकार्यसम्भो विजानन्दीसाहले अवधूतचिन्तनं दत्त अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेवदत्तम् अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेवदत्त